आता हे माऊली आले, मी तुमच्याकडे पैसे मागितले काय हो? खरं सांग.
नाही नाही नाही,
नाही ना. मग मग आता मला भीक मागा म्हणतात, हे पटलं तुम्हाला? नाही पटलं, मग मग पटलं नाही, मग काय बोललं?
पटलं नाही.
मी उत्तर दिलं पण त्यांनी इथं सांगितलंय म्हणजे ते उत्तर मान्य झालं.
विषय कसा आहे, हा हॉल आहे, चार ते सात होता, आता आठ वाजले. बघा, विषयाला विषय देते मी, काही वेळ नाही मिळाला, पण एवढेही सांगतो बुवा, तुमचं उत्तर आज आजही चुकीचं आहे.
तापूया, काय टेन्शन घ्यायचं नाही. I am here, I am here. हे नवीन आपास आहे, त्याचं चालतंय. मी म्हटलं आम्ही एक वर्ष वाढवलं, म्हटलं करूया, हरकत नाही. बोला, जाऊया, सुरुवात करूया. हा, काय आपण आगावगिरी करायची नसते, तरी मनोरंजन होतं, ते व्याख्या बदललेली आहे आणि ते कृतीतून दाखवलेलं आहे. काही वाईट बोलायची गरज नसते, माणसं थांबतात, अगदी छान प्रतिसाद करतात. आपण फक्त देणारा तेवढा सक्षम पाहिजे. आज या आमच्या नवज्योत मंडळानं एक नवीन पायंडा घातलाय की आज या उपनगरामध्ये पहिलाच हा शक्तितुराचा कार्यक्रम, याच्यानंतर अनेक कार्यक्रम होतील, पण इतिहासात या नवज्योत या मंडळाचं कायम नाव त्या ज्योतीसारखं पेटत राहणार आहे, ते येवत राहणार आहे. हा, तर यांचं कसं, किती पण प्रेमाने बोला, किती त्यांना सन्मान द्या, जे हागणदारीला एखादा गुरु सवागलेला असतो ना, ते तिथंच जाणार, ते तिथंच जाणार नेहमी, ते दाखवून दिलेलं आहे. आणि एखाद्याला प्रेमाने आपण बोलल्यानंतर त्याला प्रेम घेण्याची त्याची पात्रता नसेल, दुसऱ्या भाषेत त्याची लायकी नसेल, तर त्याची अवकात दाखवणं गरजेचं असतं. आणि असे कित्येक जणांची खाज आपण मिटवलेली आहे. आता वेळ आलेली आहे सँडीची. म्हटलं I love you Sandy. बोलतात तुमची पण पिकली, माझी पण पिकली. प्रेमाला वय प्रेमाला वय नसतं, ती पिकलेली असो नाहीतर तुम्ही टोपी काढलं तुमची टक्कल झालेली असो, प्रेमाला वय ना. प्रेम थांबा, पैसा आलं. राजेश कासरोड माऊली दोनशे रुपये मला म्हणतात पैसा आलं, पैसा आलं. म्हणतात भीक माग बोललं, भीक माग. आता हे दोनशे रुपये मला आले. बारी सोडून मी बाहेर गेलो का भीक मागायला?
त्यांनी काय भीक दिली का आपल्याला? हे जे प्रचंड आपल्या आविर्भावात आहेत, घमेंडीत आहेत, त्यांना कळत नाही, डोळे लाल करून येतात, त्यांना कळत नाही आपण काय बोलतोय. मी हे आता भीक देणार आहेत का? शाहिराचा सन्मान करणार आहेत? या तुऱ्याच्या साजामध्ये आता हे माऊली आले, मी तुमच्याकडे पैसे मागितले काय हो? खरं सांग.
नाही नाही नाही,
नाही ना. मग मग आता मला भीक मागा म्हणतात, हे पटलं तुम्हाला? नाही पटलं?
पटलं नाही.
मग मग पटलं नाही, मग काय बोललं? फरमाईश लंबोदरा आलेले आहे ओम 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 उमेश जोशी यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. आणि हे नंतर घेतो नाव. तर आता मला सांगा, शक्तितुरा म्हणजे काय? एखाद्याला हिजडा बोलणं, छक्का बोलणं, हे असले काही भाग नाही. शक्तितुरा भाग म्हणजे शास्त्राचा भाग, याचा मुळारंभ प्रश्न आणि उत्तर. यांनी एवढं सगळं मला भीक मागा बोललं, गाण्यात हिजडा बोललं, शक्तितुऱ्याच्या मूळ गाभ्याच्या प्रश्न उत्तराबद्दल काय बोलले? मी प्रश्न त्यांना विचारला, त्यांनी एका शब्दात सांगितलं, उत्तर बरोबर आहे की चूक नाही. मी उत्तर दिलेलं पण त्यांनी इथं सांगितलंय म्हणजे ते उत्तर मान्य झालं. आणि जर बुवा थोडीफार जर एक टक्का जरी तुम्हाला लाज असेल, शक्तितुर्याची थोडीफार एक टक्के लाज असेल, जो तुमच्या आई वडिलांनी तुमच्या गुरुनी जो तुम्हाला जो काही संस्कार दिलेले त्याची जर जाण असेल, आत्ताच्या आता बारीत यायचं आणि याच्यावर एकच सांगायचं की लांबोरीने दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे चुकीचं आहे, हे ते येऊन सांगायचं. नाहीतर आयोजकांनी एकदा बोलवणार आणि सांगणार प्रश्न फुटला, हा नंतर तो प्रश्न मला टाकला तर मी मंडळात विषय काढणार. आत्ताच्या येत आहे सांगायचं. अजून नाही आलेले येत आहे येऊन दे. तर पैसा आलं, पैसा आलं, नंतर म्हणतात पैसे दिलं. एका माणसानं कोणी बोललं नाही, तुम्ही कॉपी करू शकता, ओरिजिनल ओरिजिनल होत आहे. विकास लांबोरे युट्यूबला टाकलं की रेड अँड सर्कल नावाचं चॅनल येतं, ते माझंच आहे. तुम्ही सबस्क्राईबर करा, सबस्क्राईब करून ठेवा, लय गाणी त्याच्यात आहे, तुम्हाला मजा वाटेल. तर हे आलं आणि त्यांना फरमाईश झाली, एवढ्या आविर्भावात आणि वरती गेल्याने फाटलं, वरती गेल्याने फाटलं, बघितलं की नाही? आलं या या तुम्हाला या.
बघा, शुभेच्छा बघा तुम्हाला. विषय कसा आहे, हा हॉल आहे चार ते सात होता, आता आठ वाजले. बघा, विषयाला विषय देते मी काही वेळ नाही मिळाला, पण एवढंही सांगतो बुवा तुमचं उत्तर आज आजही चुकीचं आहे.
माझ्याकडनं काही गोष्टी बोलते वेळी चुकून राहिल्या असतील, कारण त्या वेळ नव्हता, लक्षात घ्या. तर तसं पैसा आलं तसं मला पैसे पण दिलं, टाईम गेला ना, आणि फरमाईश पण होत्या. पण वा मोठ्या मनाने सांगतो, अजूनही प्रयत्न करा आणि मान्य करणारा शाहीर आहे.
बघितलं, दोन बाऱ्या दिलं, पैसा दिला, पैसा दिला करायला वेळ होता, बाकीच्या शकण्या मारायला वेळ होता, पण आपल्या बारीत फक्त एक होता की बाबा उत्तर चुकीचं आहे. किती वेळ लागला हो? आता यांनी सांगून किती वेळ लागला सांगायला? एवढाच सांगायचा होता. म्हणून हे भामानात डोळे लाल करून यायचं आणि त्यांना तिसऱ्या बारीत यावं लागलं. तीन तीन बाऱ्या येतो, थांबा पैसा आलं. मी म्हणाल ना, हा? आकाश महागावकर, योगेश जोशी माऊली दोनशे रुपयाचे पारितोषिक. तर अहो थांबा जरा दोन मिनिटं, आता मला अजून पाच दहा मिनिटं द्या. तर मंडळी एक शेर घेऊया. हे काय म्हणतात, I love you म्हटलं ना तर ह्यांना ते पटलेलं नाही. मग आणि मला म्हणतात मी शक्तितुऱ्यातला जॉनी लिव्हर आहे ना, ऐका ऐका हे कोण आहे. अरे आपली वाटली म्हणून I love you बोललो, आ? अरे आपली वाटली म्हणून I love you बोललो, नंतर समजलं ही नकली बंडल आहे. आ, जॉनी लिव्हर. आता जॉनी लिव्हर काय करतो ते बघायचं. बाई निळू फुलेचा डायलॉग अजून बाकी हा. आपण असा कुणाला हलकं सोडत नाही, कमरे खालचं बोलत पण नाही आणि हलकं सोडत नाही. हा आपली वाटली म्हणून मी I love you बोललो, नंतर समजलं ही नकली बंडल आहे. अरे मी जॉनी लिव्हर मला मान्य, पण ती एक दिवसाची ही रानू मंडल आहे. अजून एक घ्या. ओ गोशानू, अजून पाच मिनिटं तरी द्या मला. तुमचं तेवढं घेतलं, बघितलं असं ना तुम्ही. हा, अजून घेतो. हा हा थांबा हो. आज चार चाकी नको, चल वर बैल गाड्यावर या. निळू फुले, निळू हा, निळू फुले बोलला मला. आज चार चाकी नको, चल वर बैल गाड्यावर या. अरे जर तुला मी निळू फुले वाटलो तर ये मोरे बाय, चला वाड्यावर या. ए भाजून काय नाही भाजून, हे असले शकले किती येतात. आपण सन्मानाने वारी करतो, सन्मानाने करतो. तुम्हाला प्रेम दिलेलं घेता येत नसेल तर असं घ्या. हा एक ठोका देऊया घ्या. अरे ही नाच गाणी तुला शिकवली कुणी, असून पुरुष खास घालतोय फुगडी. मी जर म्हणतो पदर घालायला बोललो तर म्हणतात लुगडं घालायला लागल, साडी घालायला लागल. अरे शक्तीवाली आहेस, तुम्हाला वाटलं तर घालून या.
तुम्ही शक्तीवाले, मी टोपीला पदर म्हटलं. पुरुषाच्या डोक्यावर टोपी, बाईच्या डोक्यावर पदर. त्याच्यावर एक शेर बोलतो जरा, हा थांबा. अरे पदर म्हणजे नुसता पदर नाही, स्त्रीचं ते अस्तित्व आहे. आणि परमेश्वराने एका अर्थानं दिलेलं पुण्याईचं सत्व आहे. त्या पदराला काय बोलू नका, हा सन्मान केलेला आहे त्याचा मी. अरे ही नाच गाणी तुला शिकवली कोणी, असून पुरुष घालतोय फुगडी, असून पुरुष घालतोय फुगडी. तुझी कर्म पडले तू उघडी, तुझी कर्म पडते उघडी, छक्का होऊन नेसलास लुगडी, तुझी कर्म पडले तर लुगडी, छक्का होऊन नेसलास लुगडी.
तुझे कर्म पडले तर उघडी, छक्का होऊन नेसलास लुगडी. तुझे कर्म पडले तर उघडी, छक्का होऊन नेसलास लुगडी.
या ठिकाणी साईराज जोशी, बघा जो अर्जुनाचा विषय होता, जो लुगडं लावून स्त्री झाला होता एका दिवसासाठी, तो विषय वेळ कमी आहे. साईराज जोशी शंभर रुपयाचा पारितोषिक. जितेंद्र भोगल, जितेंद्र भोगल माऊली पाचशे रुपये, भोगल माऊली thank you. या ठिकाणी अनंत भुवड शंभर रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे वृंदा जोशी माऊली यांच्याकडून शंभर रुपये. समीर कासरुंग, राज दुर्गवले, गिरीश बुगडे, ओंकार दुर्गवले दोनशे रुपये. त्याचप्रमाणे गार्गी आकाश मोहगावकर महागावकर सॉरी गार्गी आकाश महागावकर शंभर रुपये. योगेश तानाजी जोशी शंभर रुपये. वैभव अरविंद जोशी दोनशे रुपये. हर्षद राजेंद्र मस्कर शंभर रुपये आणि शरद गोपाळ महाडिक पन्नास रुपये. Thank you मंडळी. तर त्या ठिकाणी अजून एक विषय घेऊया. बस पाच मिनिटं, लगेच लगेच. आता एक दिलेला आहे बरोबर त्यांच्या विषयाला विषय, अजून एक देऊया बघा. आता विकास आहे ना, तर ती मोरी कशी असते ती आपण सांगूया, त्यांच्या चालीवर जाऊया. ह दहा दहा बाय दहा बाय दहाच्या दहा बाय दहाच्या खोलीत जिकडं तिकडं ही चरित, दहा बाय दहाच्या खोलीत जिकडं तिकडं ही चरित, पडदा बाजूला सारीत जातो या मुताया मोरीत. मोरी ए मोरणी बाय तुला ना काय बोलता, पडदा बाजूला सारीत जातो मुतायला मोरीत.
पडदा बाजूला सारीत जातो मुतायला मोरीत. पडदा बाजूला सारीत जातो मुतायला मोरीत.
आता विषय हे पूर्ण आहे, ही चाल होती त्यांची. मगाशी एक फरमाईश होती शिवरायांची, ती घेतो. शिवबाची सेना करुण गर्जना, अहो शिवबाची सेना करुण गर्जना, लढाया जेव्हा निघायची, सह्याद्रीच्या कड्या कपारी डरकाळी देवा फुटायची, सह्याद्रीच्या कड्या कपारी डरकाळी देवा फुटायची.
सह्याद्रीच्या कड्या कपारी डरकाळी देवा फुटायची. सह्याद्रीच्या कड्या कपारी डरकाळी देवा फुटायची.
या ठिकाणी त्याने सांगितलं की म्हणे हा भाग पूर्ण करा, तो भाग पूर्ण करतोय. आपण कोणाची उदारी ठेवायची नाही, चाल आहे. जी ती सकारामचा विषय गायला, सखाराम माझ्या बाबांचं नाव आहे, वामन यांच्या बापसाचं नाव आहे. कसा बघा त्यांच्या भागाला पूर्ण करतोय शाहीर. म्हणून सांगतो, ज्या वाटेने तुम्ही जाल त्या वाटेने मी जातो. चाल त्यांची होती, ती चाल देतोय. त्यांनी सांगितलं हा भाग पूर्ण करा, तो भाग पूर्ण करतोय. त्यांच्या गणात सखाराम होता, ह्या गणात वामन आहे. कसा तो बघा. तुझ्या चुकीमुळे तुझ्या डोळी धुळा हो, सीतामाईने एक चूक केली आणि ती दोन मुलं लव अंकुश त्यांचा भाग त्यांनी विचारला पूर्ण करतोय बघा. तुझ्या चुकीमुळे तुझ्या डोळी धुळ, कशी उघडी पडली पोर, कशी उघडी पडली पोर, बुटक्या वामनाचा अवतार. वामन यांच्या पप्पांचं नाव बघा काय म्हणतोय, बुटक्या वामनाचा अवतार, सखा राम पिता सत्वर, बुटक्या वामनाचा अवतार, सखा राम पिता सत्वर, राम पिता सत्वर, बुटक्या वामनाचा अवतार, सखा राम पिता सत्वर. तुझ्या चुकीमुळे तुझ्या डोळी धुळ हो, तुझ्या चुकीमुळे तुझ्या डोळी धुळ, कशी उघडी पडली पोर, कशी उघडी पडली पोर, बुटक्या वामनाचा अवतार, सखा राम पिता सत्वर, बुटक्या वामनाचा अवतार, सखा राम पिता सत्वर.
एक फरमाईश राहिले. लंबोदरा लंबोदरा करुणा करा हे लंबोदरा, दुर्वा फुला पाच फळा इथून रुजवाता, कुळदेवा मुळदेवा पूजून सुरुवात, पान सुपारी विडा ठेवून घेऊन आलो घरा, पदरा पुसते कारभारीण चौरंगाच्या खुरा, लंबोदरा हे लंबोदरा. एक शेवटचं गीत. हातात हात देऊन साथ घेतलाय गावाचा ध्यास, अहो हातात हात देऊन साथ घेतलाय गावाचा ध्यास, नवज्योत मंडळाचा लेकरांचा सुंदर अट्टहास, नवज्योत मंडळाचा लेकरांचा सुंदर अट्टहास.
मंडळाचा सुंदर आहे आकाश,
प्रतिस्पर्धी शाहीर संदीप बुवा यांनी कृपया आरतीला यायचं आहे.
मंडळाचा
संदीप मोरे बुवा. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विकारी
सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती, गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, सूर्याच्या गुरुला ओवाळू आरती,
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, सूर्याच्या गुरुला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
हा सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंतानंदा रघुनायका.
मागणे आता.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. पलीकडे ये मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
ए बोला.
पलीकडे ये मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा.